आता एकदाच तुझं मटणाचं झाड लागलं. आता हे बघ हळूहळू त्याचं रोप येईल. हायला पिंटू शेट एक नंबर माणूस आहे बरं का तुम्ही. हे काम आहे ना तुमच्याशिवाय कोणी करू शकलं नसतं.
<laughs> अरे गोळ्या, अरे मला काम करावंच लागणार आहे. शेवटी या गावचा सेवक आहे मी आणि होणारा भावी सरपंच आहे, त्याच्यामुळे मला गावासाठी झटावंच लागणार आहे. आणि तुला सांग सांगू का, तुझं काम होतं म्हणून मी त्या कामाला हात लावला, नाही तर कामाला हातच लावला नसता.
आहे ना, बरोबर.
जवळपास पन्नास ते साठ हजार रुपयाचा खर्च होता तिथं, पण मी शून्य रुपयात करून दाखवले.
हा, भारी राव पिंटू शेट, खरंच चांगलं काम केलं तुम्ही.
मग हा बर, पण आता एवढा मोठा तुझा खर्च वाचवला, एवढं तुझं काम केलंय, तर काय त्याच्या बदल्यात मला देणार आहे का नाही तू?
हं. अहो पिंटू शेट देणार ना राव, तुम्ही सांगा ना फक्त तुम्हाला किती रुपये द्यायचे ते.
अरे रुपयासाठी नाही म्हणत तुला, माया का गंज भरून पैसे पडल्यात, मरणाचा पैसा पडलाय, मी का तुला पैसे मागतो काय?
मग मग काय द्यायचं सांगा.
मी असं ऐकलंय तुझी बायको मंदा आहे का नाही, ती काळ्या रश्श्यातलं मटण लय भारी करती म्हण.
हा हा अ, करते की अहो लय एक नंबर चव आहे तिच्या हाताला.
होय, आईला एकदा मग ती चव घ्यायचा चान्स दे की राव आपल्याला.
हा असं म्हणते का?
हा
चालेल मग आजच संध्याकाळी बेत करू.
चालतंय, आज संध्याकाळी मी घरी येतो, मस्त पैकी तुझ्या बायकोला सांग मटण बिटन कर, पिंटू शेट येते ती.
अहो आजच संध्याकाळी चला ठीक आहे.
हा
काय करतो मी आता गावात जातो, सगळी तयारी बियारी करतो आणि मटण घेऊन येतो. अं, आधी बायकोला सांगून येतो आणि मग मटण बिटन घेऊन येतो.
चालतंय चालतंय चालतंय, जाऊ का मग?
आहे का नाही?
हा येतो संध्याकाळच्याला.
हा चालेल या. हे बायको, बायको बाहेर ये. अगं ये लवकर.
काय हो?
बरं ऐक ना, ते आपले पिंटू शेट आहेत ना, अं, त्यांना तुझ्या हातचं मटण खाऊ वाटलंय, अं, जरा कर ना असं मस्त काळ्या मसाल्यातलं करते ना तू भारी.
हा हा हा
हा त्यामुळे त्यांना खाऊ वाटलंय.
माझ्या हातचं का होते?
हा अगं तुझ्या हाताला चव आहे ना, मस्त काळ्या मसाल्यातलं मटण करते ना भारी तू रस्सा एकदम, त्यामुळे.
हा तशी माझ्या हाताला हाय म्हणा चव.
आणि मग अं, अ- नाही नाही मटण ते नाही आणणार, अं, मटण आपण आणायचंय.
बरं चालतंय, बनवू की. सांगा त्यांना आणायला मटण. मग
तू मला पैसे दे, मी गावात जाऊन घेऊन येतो.
काय आपण मटण आणायचं? मटण किती रुपये किलो माहिती आहे ना तुम्हाला?
अगं, हा
आठशे रुपये. आठशे आठशे रुपये कशाला म्हणते? मटण आणायला पैसे द्यायचे मी, मटणाचा मसाला बनवायचा मी, मटण बनवायला मेहनत घ्यायची मी, आणि ते खायला येणार फक्त. ते कोण असे बाबूराव लागून गेले तुम्हाला? काय माणूस आहे, कधी कुणाला काय खाऊ घालाव कधी काय बोलाव त्याची काय समजच नाही तुम्हाला. आले फुकटच्या लोकाला खाऊ घालायला.
आठशे अगं पण आठशे रुपये तर खर्च करायचं फक्त.
आठशे काय कमी वाटायला लागले का तुम्हाला? मला एक साडी घ्या म्हणलं तर नको वाटतंय, कशाला खर्च करायचा? आणि लोकाला भरती करू लागली लोकांची इथं. निघायत ना सांगताय मला लोकांसाठी मटण बनवायला.
बर तू नाहीच करणार का?
नाही बनवणार, जमणार नाही म्हटलं ना, अजिबात बनवणार नाही मी.
खरंच नाही करणार का?
जा जा, मटण बनवताय दुसऱ्यांसाठी.
हडकाना दुखती दाड सजने रसा रसा वाढ ग. आईला पण मला सजनीच नाही ना, पण जाऊ दे. <laughs> कोण आहे रे?
अरे अरे इकडं,
ओय, आईला मटना तू सुद्धा माझ्यासोबत बोलायला लागलाच. हा?
अरे इकडं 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 मी गोळ्या.
कोण आहे? ए मटणासोबत बोलतोय ना मी, डिस्टर्ब करू नको मध्ये. मटना कुठे जात असतोस रे आठवडाभर? आता तुला खाण्यासाठी आठवडाभर वाट बघावं लागते मला.
झालं का बोलू?
बोललो.
बरं कुठे गेलता तू?
गावात गेलो होतो मटण आणायला.
कश मटण आणायला?
हम्म.
चायला किती आणलं रे मटण?
आठशे रुपयाचं मटण आणलंय किलोभर, आणि एकटाच खाणार आहे दोन टाइम.
हायला बंड्या, खरंय राव, मटण जर आणायचं म्हणलं की एक तर आठवडाभर त्याची वाट बघावं लागती आणि त्यात आठशे रुपये खर्च करावा लागतो.
मग करावंच लागतंय, खायचं म्हणल्यावर करावंच लागतंय खर्च.
आपण जर आयडिया एक केली तर मटणाचं झाडच लावलं तर
काय काय बावळट बिवळट समजितो का काय मला? काय मटणाचं कुठे झाड असते वय? हा काय बी सांगायला लागले.
न
अजून मटण शिजायचं वेळ लागते मटण शिजायला.
नसतंय का मटणाचं झाड?
नसतंय.
चाललो मग आम्ही.
ए यार थांबा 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 थांबा. ए थांबा, इकडे या, इकडे या, इकडे या.
काय अरे असतंय बंडू.
मटणाचं झाड असते होय?
आता बघ, आंब्याचं झाड असतंय, सफरचंदचं झाड असतंय, चिंचाचं झाड असतंय, चिकूचं झाड असतंय, अजून संत्रीचं झाड असतंय, डाळिंबाचं झाड असतंय, मग तसंच मटणचं पण झाड असतंय.
असते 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 होय?
हा.
हा असते असते.
कधी असते?
हा असते असते.
त्याला सांग ना, आपल्या पाहुण्याच्या दारात आहे का नाही मटणाचं झाड?
अरे आम्ही त्या दिवशी गुरुदाराच्या पाहुण्याच्या घरी गेलतो का, तिथं मटणाचं झाड होतं. तो माणूस असा तोडायचा आणि असा कुकर मध्ये टाकायचा, किती खायचे तितकं खा.
मग काय, जेव्हा आपल्याला मटण खाऊ वाटेल का तोडायचं, बनवायचं आणि खायचं.
आईला पण गोळ्या, हे मटणाचं झाड कसं लावतेत रे?
हम्म? अरे सोपं आहे, जसं आंब्याचं झाड लावते, पेरूचं झाड लावते, चिकूचं झाड लावते, तसंच मटणाचं पण झाड लावते.
अरे पण त्याला बिया असतात ना राव.
अरे भांड्या
अरे
हा आता मला सांग, आंबे झाड लावायचं म्हणलं तर कोई लागत या, चिकूचं झाड लावायचं म्हणलं तर बी लागत या.
हा चिक हा
मग मग सांग ना, मग मग तसं मटणाचं झाड लागायचं म्हणल्यावर मटण येतंय मटण.
मटण लावायचं. हा?
आईला राव, मग कसं लावायचं रे?
अरे मी लावून देतो ना तुला.
येते तुला?
हा
चला मग
कुठं लावायचं सांग पण.
मग दारात लावायचे.
चालेल, तू आम्हाला जागा दाखव, तुला झाड लावून देतो.
चला.
चल.
ए गोळ्या बस काय एवढा.
हा हा बस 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 बंडू बस. तू आता एक काम कर, एक बादली भरून पाणी घेऊन ये.
गोळ्या झाडाला चांगला माल लागला पाहिजे मटणाच्या.
अरे तू काळजीच करू नको, बादली भरून पाणी घेऊन ये फक्त.
आता चालू.
करण्या एक काम कर, याच्यात दगड टाक, दगड टाक आणि बुजव.
काय
बुजव चल.
बुजू का?
हा बुजव, प्लेन कर चांगलं.
हा.
ए सर का
आ, ए बंडू आणलंय का?
आणलंय पाणी? हो.
हा.
ए अ, काय अ, मटण कुठे
काय? अरे लावलं ना आता.
लावून बी टाकलं मटण?
हा आपण टाकायचं ना आता, हे नाही.
आणि याला पाणी टाकायचंय का आता?
थांब.
बरोबर.
हा टाक्याला पाणी. हा बस बस झालं बस.
बस का बघ टाकू. हा हा आईला गोळ्या
हा. हे बघ बंडू, आता एकदाच तुझं मटणाचं झाड लागलं. आता हे बघ हळूहळू त्याचं रोप येईन आणि एकदा का रोप आलं मग आठ पंधरा दिवसात म्हणजे साधारण महिनाभरात त्याचं झाड येईन मटणाचं आणि मग चांगलं फळ लागेल त्याला.
मग मटण लागन ना?
हा बरे बांड्या, आता आपण मटणाचं झाड लावलंय हे कोणाला सांगू नको.
कोण?
अरे तुला माहितीये ना त्या मटणाच्या दुकानाच्या बाहेर मटण घ्यायला लोकांची किती रांग असती. त्यांना जर कळलं की मटणाचं पण झाड असते तर ते झाडच लावते ना सगळेजण. आणि मग त्यामुळे कोणाला सांगू नको.
हो नाही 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 कोणाला नाही सांगत मी.
बर चालतंय, अं, येऊ का मी आता? मला लय उशीर झालाय.
बरं झालं, पण तू नाही का लावणार झ- झाड?
नाही नाही मी नाही लावणार आता, तू लावलंस म्हणल्यावर मी कशाला लावू?
बर
मला खायचं झाल्यावर इथूनच घेऊन जाईल ना.
बर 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 हो आणि- हो या या या.
बरं चालतंय, येऊ का?
आणि पहिलं फळ आलं की तुला देईन मी.
हा हा चालतंय.
हा पहिलं मटण तुलाच.
हा मलाच.
बर जा जा लवकर या.
ए, करण्या चल लवकर.
Thank you गोळ्या.
हा.
आईला पाणी टाकतो की अजून म्हणजे बराबर वाढन अजून.
golu dada नंबर एक आयडिया लावली ना का मटण खाण्यासाठी?
अरे बास का करण्या. ए, मग.
ए गोळ्या, अरे खरा शब्दाला जागला गाड्या तू. तू खरंच माझ्यासाठी मटण घेऊन आलाय राव.
अ, हा एकदम फ्रेश आलं.
फ्रेश आणलं ना? हा मग एक काम करतो, आता आहे ना माझं गावात एक तासभराचं काम आहे, ते काम झालं का माझ्या घरी जातो, फ्रेश होतो आणि मग तुझ्या घरी मस्तपैकी मटण खायला येतो. हा जाऊ का?
याच्या आईला या पिंटू शेटच्या माझ्या मटणावर टापलाय होय. याच्या आईला याला कटवायला पाहिजे राव. आईला पण काय आयडिया करावा? आयडिया आयडिया काय रे?
ओ golu dada, या पिंटू शेटला मटण खाण्यापासून काटवायचे ना तुम्हाला?
हा
अहो मग माझ्याकडे आयडिया आहे, सांगू तुम्हाला?
काय आयडिया सांग की लवकर.
काय खा इकडे.
च्या आईला करण्या, तुझं डोकं पण माझ्या डोक्यासारखंच चालतंय की राव, फास्ट एकदम.
अहो मी तुमच्या संग राहत नाही का, त्यामुळे शिकलो जरा.
आ, चालतंय चल मग. हो कोमल वहिनी, कोमल वहिनी बाहेर या.
काय आले बोला. काय
तुम्ही तुमच्या नवऱ्याला काही जेवायला देत नाही का हो? हा?
का बरं, काय झालंय?
अहो हे बघा, एक किलो भर मटण घेऊन दिले माझ्याकडे आणि मला म्हणतंय अं, तुझ्या बायकोकडे जा आणि तुझ्या बायकोकडून बनवून घे आणि मी जेवायला येतो तुझ्या घरी.
हा
ते म्हणतंय माझ्या बायकोच्या हाताला चवच नाही, कधी खारटच बनवती, कधी तिखटच बनवती, तर कधी नुसतं पाण्यावानी रस्सा करीती मटणाचा, अं, असं बनवती, चवच नाही म्हणते अजिबात.
कुठे आहे?
आणि म्हणते बाई बायको दिवसभर झोपा काढते पालगावर आणि तिला बाणा सांगितलं ती कटाळ्यागत करीती.
हा
असं सुद्धा मानला ते पिंटू शेट.
असे म्हटले?
हा नुसती काम चुका रे मानला.
हा आता आता ते गावात गेलंय, दहा मिनिटात काहीतरी काम उरकून इकडे घरी येईल, फ्रेश होईल आणि माझ्या घरी येणार आहे जेवायला.
बरं मी काय म्हणतो वहिनी, ती गोळदाराची बायको आहे रिकाम टेकडी गाव कुणाचं माठा म्हणून द्यायला आम्हाला बोलायला खायला लागेल ना फुकाची भागात.
हा. नाही नाही नाही, थांबा, येऊ द्या त्यांना. माझ्या हाताला चव नाही काय? हा, ढुळूक पाणी करते मी. तुमच्या घरी यायला लागले जेवायला?
हा
येऊ द्या त्यांना, येऊ द्या, बघतेच त्यांच्याकडे.
बघा. अं.
ए कोमल सर बाजू जरा उरकून जायचंय मला बाहेर.
कुठे चालले, कुठे चालले?
हाय जरा बाहेर जायचंय मला. गे
इकडे या, इथे उभं राहा.
अगं जाऊ दे ना, उरकायचंय मला, आवरून जायचंय.
कशाला, कसली घाई आहे?
जायचंय मला थोडं बाहेर जायचंय.
कुठं?
आता तुला काय सगळ्या गोष्टी सांगत बसू का मी? मला गावचा कारभार असतो, जायचंय मला एका ठिकाणी.
असं जेवायला जायचंय ना?
हा कुठे जेवायला जाय?
मटण खायला चालले? हा का मी काय आळणी करते जेवण?
हा चालू आहे, मटण खायला चालू आहे. अयो अयो अरे हळू हा ना कोणतरी बघन.
हा मी काय ढुळूक रस्ता करते?
अयो
हा का झोपते का तुम्हाला खायला देत नाही?
अयो अग अगं चांगलं करते तू, पण हाणते कशाला मला बिनकामाचं?
हा बोला ना. मग तुम्ही त्या मंदाच्या घरी कशाला चालले मटण खायला? हा?
अयो अय, अगं अगं तू चांगलं करते, तू सगळ्यात जगात एक नंबर चिकन मटन करणारी बायको आहे माझी, माहितीये का?
मला करता येत नाही, माझ्या हाताला चव नाही. हा हा
बास का तुला आता? हा अयो अयो
असं मग बाहेर कशाला जायला पाहिजे? हा बाहेर कशाला जायला पाहिजे तुम्हाला मटण खायला? याच्या पुढे कुठल्या बाईच्या घरी जर तुम्ही काय खायला गेले ना तर लक्षात ठेवा. चला चला घरात, घरात जा, चला व्हा घरात,
नाही जात, नाही जात. तू कुठल्या बाईच्या घर कुठल्या बाईच्या घरात पण जात नाही आणि स्वतःच्या घरात पण मटन खात नाही आता.
अजिबात चला व्हा घरात.
ए बायको, बायको बाहेर ये.
काय
धरे मटण आणि कर बरं मस्त पैकी.
आणलं का? आणलंच ना मटण? तरी मी सांगितलं होतं तुम्हाला आणू नका, पैसे खर्च करू नका, पण तुम्ही ऐकणार तेव्हा ना माझं.
अगं बायको पैसे खर्च नाही केले, एक रुपया पण खर्च नाही केला. हे मटण आणलंय, कर पटकन.
मी अजिबात त्या पिंटू शेट साठी मटण बनवणार नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
अगं तुला कोण म्हणलंय पिंटू शेट साठी कर?
मग
हे पिंटू शेट साठी नाही आणलं, हे आपल्यासाठी आणलंय, आपल्या दोघांसाठी.
आपल्या दोघांसाठी? होय
आ, तस आता तसं तर मी चिकनच आणणार होतो, पण तुला मटण आवडतं ना म्हणून मटण घेऊन आलो.
होय, तुमच्या लक्षात राहिलं मला मटण आवडतंय ते.
हा अगं बायको बास का, माझ्या लक्षात आहे. अं, बरं धर, अं, कर पटकन आणि मस्त झणझणीत बनव काय मसाल्यात. अं, हा हा बरं आहे करण्या,
हा मस्त झणझणीत बनवते आपल्यासाठी तुमच्या आवडीचं.
हा जाऊ का?
जा तू. हा
ओ भाऊजी थांबा. ओ भाऊजीला का हकलताय, का लावताय त्यांना?
काय अगं मग आता मटण आपल्या दोघांसाठीच ना, प- परत म्हणजे तुला काय आक्षेप नाही ना कारण जर थांबलं तर, म्हणून म्हणलं
अहो भाऊजी आपल्या घरचे आहेत, त्यांना कसं नाही म्हणणार आहे मी. राहू द्या, बनवते मी आपल्या तिघांसाठी.
बनवशील ना?
हा बनवते बनवते.
हा चालतंय करण्या, मग संध्याकाळी जेवून जा डायरेक्ट.
हा हा
हा चालतंय बनव मग.
थांबा भाऊजी. हा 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 काढते की, मला माहिती तुम्हाला सुक्का आवडते म्हणून बनवते.
वहिनी सुक काढा बरं का थोडं बाजूला.
हा.
हो सरपंच, हे काय असं असते का कुठं?
कर भांडा. काय झालं?
आम्ही महिना झालं मटणाचं झाड लावलंय पण अजून मटणाचं झाड आलं नाही. अहो जाऊ द्या त्याला मटणाचं सोडा, आपण इतकं सुद्धा उगवलं सुद्धा नाही.
काय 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 परत बोल.
मटणाचं झाड लावलं मी पण मटण आलंच नाही त्याला, झाड बी नाही आलं.
अरे बंडू, मटणाचं कुठे झाड असतं का?
आ- सरपंच गप्पा तुम्हाला नाही कळत. मला सांगा, आंब्याचं झाड असते का नाही?
असतंय.
नारळाचं झाड असते का नाही?
असतंय.
सीताफळीचं झाड असते का नाही?
असतंय ना.
असते का नाही?
हा.
लिंबाचं झाड असते का नाही?
असतंय की.
चिचाचं बी असते का नाही?
हा.
मग तसंच मटणाचं सुद्धा झाड असते.
अच्छा, मटणाचं झाड असतंय का?
मग
म्हणजे बंडू, तू मटणाचं झाड लावलंय का?
एक महिना झाला लावलंय पण उगवलंच नाही अजून.
उगवलं नाही का?
हम्म.
बरं, ते मटणाचं झाड कुठे लावलंय मला जरा दाखवतो का?
लावलं माझ्या घरापाशी. हा.
घरापाशी लावलंय का? चल आपण बघू.
चला चला इकडे.
हा, चल.
हे बघा, इथं मी मटणाचं झाड लावलं होतं, इथं लावलं होतं, रोज पाणी घालितोय.
इथं लावलंय आणि त्याला रोज पाणी घालतोय.
बघा ना, दिसत नाही का वल्ल तुम्हाला?
हा बंडू, एक काम कर, तू काय कर माहिती का, ते उकर सगळं.
उक उकरू का?
हा.
का?
अरे मला बघू दे ना ते मटणाचं बी कसलं आहे तुझं, का उगावलं नाही त्याचं, ते आपल्याला शहानिशा केली पाहिजे ना.
एक मिनिट थांबा, मी आलो खोरं घेऊन, आलो खांदायला घेऊन.
हा. काय घेऊन येतोय? खोरं आणा गेलता का?
खोरं आणायला गेलतो.
हा, सावकाश उकर हा, हळूहळू, त्याला काय झालं नाही पाहिजे.
हो हा हो, नाही नाही,
हा, उकर हळूहळू, हळूहळू उकर.
हे बघा, हे बघा, अयो,
हा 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 हा, कुठे मटण?
हे बघा, हे बघा, हे बघा, इथंच लावलं होतं.
हा, इथंच लावलं होतं.
हो का, इथंच लावलं होतं.
अरे याच्यात तर सगळे दगडगोटे निघतात. हा, काय त्याच्यात कुठं मटण आहे त्याला?
आयला असं असं कसं काय झालं राव?
आहे का त्याच्यात मटण? बंडू, तुला सांगू का एक? अरे पहिली गोष्ट म्हणजे ना, मटणाचं झाड नसतंच.
नसतंय वय,
अरे ते मटण कुठून येतं माहिती आहे का? बरं ते जाऊ दे, तो विषयच नको, पण मटणाचं झाड नसतेच.
नसतंय वय.
हा, बरं मला सांग, मटणाचं झाड असतंय, ते लावायचं असतंय, त्याला मटण येते, तुला कोणी सांगितलं रे?
मला गोळ्या मानला मग
गोळ्याने सांगितलं ना? अरे त्या गोळ्याने फसवले तुला.
फसवलं.
मग
आयला म्हणजे माझं किलोभर मटण घेऊन गेला काय ते?
आणि मग
ह्याच्यात आयला गोळ्याच्या.
अरे ऐक बंडू, अरे बंडा.
थांब, नाही, थांबा तुम्ही, थांबा. गोळ्या मटणाचं झाड असतंय का?
असतंय असतंय.
मला सरपंचानी सगळं सांगितलंय मटणाचं झाड नसतंय म्हणून.
सरपंचाने सांगितलं का?
हा,
नसतंय नसतंय.
माझं किलोभर मटण दे. हा.